नमस्कार, क्रांतिकारी जय लहुजी. स्वतंत्र भारतानंतर संविधानाने अनुसूचित जातींना आरक्षण दिलं, पण सुरुवातीपासूनच प्रश्न उभा राहिला तो म्हणजे हा लाभ सगळ्यांना मिळतोय का? आज कोणीही उठतंय आणि विचारतंय की तुम्ही अनुसूचित जातीमध्ये अबकड आरक्षणाची मागणी आता का करताय? तर त्यांना हे समजायला हवं आणि आपण त्यांना समजून सांगायला हवं की ही मागणी नवीन आहे. स्वातंत्र्याच्या नंतर लगेचच समाजातील मागासलेले घटक म्हणाले होते की आरक्षणाचा फायदा मोजक्या समाजापुरता मर्यादित राहिला तर बाकीच्यांचं काय? हे आपण त्या टायमालाच आपण म्हटलं होतं. म्हणूनच आम्ही सांगतो, अनुसूचित जातीमध्ये अबकड आरक्षण झालं पाहिजे, म्हणजे न्याय विभागणी, समान वाटप आणि प्रत्येक समाजाला संधी. काही समाज प्रगतीकडे गेले, पण मातंग समाजासारखे समाज आजही मागेच राहिले. हे गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. आरक्षणाचा उद्देश प्रगतीसाठी आहे, पण प्रगती सर्वांची व्हायला हवी. म्हणूनच अनुसूचित जातीमध्ये अबकड वर्गीकरण ही केवळ मागणी नाही, तर न्यायाची लढाई आहे. आपण ह्या गोष्टी अधोरेखित केल्या पाहिजे. लक्षात ठेवा, ही लढाई कोणाविरुद्ध नाही, कोणत्याही जातीविरुद्ध नाही, कोणत्याही धर्माविरुद्ध नाही, तर मागे राहिलेल्या समाजाला पुढे आणण्यासाठी संविधानात दिलेल्या अधिकाराचा समान लाभ सर्वांना मिळाला पाहिजे, हेच या मागणीचे मेन महत्त्व उद्दिष्ट आहे. ह्या गोष्टी आपण समाज बांधवांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. त्याचबरोबर हे जे प्रश्न आपल्याला विचारतात त्या सर्वांपर्यंत हे ह्या गोष्टी आपण समजून सांगितल्या पाहिजे, जेणेकरून समाजासमाजात तेढ निर्माण होणार नाही. चला, क्रांतिकारी जय लहुजी.